दुसरं स्मोक पार्लर आणि हे हुक्काचा पॉट आणि हा तंबाखू आहे, हा हा तंबाखू आहे. सोळा रुपयाची ग्रीन टी, आता वेळ आईस टी. लेनिन हा. आणि या स्टॅच्यूच्या समोर बघा, आपल्याकडे जसं ग्राउंडमध्ये क्रिकेट खेळतात ना, तशा गाड्या चालवतात आहे. मग छोटा असो मोठा असो सगळ्या प्रकारचे आणि इलेक्ट्रिक. <laughs> यांच्या यांच्या इथल्या ट्रॅफिकला बरोबर सूट होईल अशा पद्धतीनेच इथे पण गाड्या चालवतात आहे. म्हणजे सिग्नल काही असो, जातात, कोण थांबत नाही. तसंच इथे चाललंय बघा, प्रत्येकजण आपापल्या दिशेने जातोय, पण तो बरोबर त्याच्या हिशोबानुसार इकडे तिकडे लेफ्ट राईट करतोय. आणि काही जणांचे पॅरेंट्स सुद्धा गाड्या चालवतात आहे. ओहो, पहिला ऍक्सिडेंट, पण काय ना, ओके हसते. <laughs> हे बघा स्टेटिंग बोर्ड. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, खतरनाक. आणि खाण्यापिण्याचा तीन वाजता रूमवर थोडा पडलो एक पंधरा मिनिटं, अशी झोपलो नव्हतो, म्हणजे थोडं रिलॅक्सेशनसाठी. म्हटलं काय करू, काय होतं दुपारचं झोपल्याच्या नंतर आहे ना रात्री झोप येत नाही, तर म्हटलं दुसरीकडे नवीन ठिकाणी जाऊन येऊया. आज दाढी करायला वेळ भेटला नाही सकाळच्या कामामुळे. कुत्रे भरपूर पाळतात इकडे, पण एक चांगली गोष्ट आहे, कुठे घाण बघितली नाही आतापर्यंत कुत्र्याची. एक चांगली गोष्ट आहे. हे बघा किती प्रकारचे कुत्रे आहेत बघा. आह, बसूया थोडा आराम करूया. आह.
हा बघा केवढूसा, त्याच्यासमोर हे केवढे वाटतात आहे. इकडे माझ्या पाठी बघा, हा पूर्णपणे फॉक्सच दिसतोय, कोल्हाच झालाय बघा. तो तिकडून येतात बघा. या बारक्यान त्याला ओरडून ओरडून ब- पळवलं. बघा दोघे खेळतात आहे. हा एक आपला गावठी आलाय वाटतं. <laughs> भारी. हा.